Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. जुन्या गाड्यांच्या विक्रीवर जीएसटी फक्त नोंदणीकृत डीलर्सवर लागू होईल आणि सामान्य माणसांवर नाही. सरकारचा हा निर्णय लोकांनी योग्य पद्धतीने न घेतल्याने सोशल मीडियावर या निर्णयावर जोरदार टीका झाली असून आता एका तज्ज्ञाने एका निर्णयावर स्पष्टीकरण दिले. त्यांनी सांगितलं की सेकंड हँड कार विकल्यावर जीएसटी कोणाला भरावा लागतो आणि कोणाला नाही. सेकंड हँड कारच्या विक्रीवरील जीएसटी बाबत सोशल मीडियावर बराच गदारोळ सुरू आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयावर सोशल मीडियावर जोरदार वाद सुरू असून अलीकडेच जीएसटी परिषदेने सेकंड हँड कारच्या विक्रीच्या मार्जिनवर नफा अठरा टक्के जीएसटी लावण्याचा निर्णय घेतलाय. अर्थमंत्री Nirmala Sitaraman यांनी पत्रकार परिषदेतही या निर्णयाची सविस्तर माहिती दिली असून सीतारामन म्हणाल्या की जुन्या गाड्यांच्या विक्रीतून मिळणाऱ्या नफ्यावर आता अठरा टक्के जीएसटी भरावा लागेल. जुन्या कारच्या विक्रीवर जीएसटी उदाहरण देताना अर्थमंत्री म्हणाल्या की समजा तुम्ही बारा लाख रुपयांची कार खरेदी केली आणि नऊ लाख रुपयांना विकली तर तीन लाख रुपयांवर अठरा टक्के जीएसटी आकारला जाईल. इथेच गोष्टी बिघडल्या आणि स्पष्टीकरणाअभावी लोकांनी मोजणी केल्यावर त्यांच्या लक्षात आलंय की त्यांना नुकसानीवर कर भरावा लागेल. म्हणजेच बारा लाखाची गाडी जे लोक आधीच तीन लाख तोट्याने विकताय त्यावर त्यांना अठरा टक्के जीएसटी द्यावा लागणार आहे. त्यामुळे त्यांचे एकूण नुकसान तीन लाख रुपये प्लस अठरा टक्के जीएसटी म्हणजेच एकूण तोटा तीन पूर्णांक चोपन्न लाख रुपये होतोय. पण हे बरोबर आहे का? सेकंड हँड गाडीच्या विक्रीवर जीएसटी कन्फ्युजन. पहिली गोष्ट म्हणजे या बदलाचा परिणाम कोणत्याही सामान्य व्यक्तीवर होणार नाही. समजा तुम्ही तुमची जुनी कार एखाद्या मित्राला विकत असाल तर या नियमामुळे तुम्हाला काही फरक पडणार नाही आणि कारच्या विक्रीतून मिळालेल्या रक्कमवर तुम्हाला कोणताही जीएसटी भरावा लागणार नाही. तर या नियमाचा परिणाम फक्त नोंदणीकृत म्हणजेच की नोंदणीकृत कार विक्रेते किंवा व्यावसायिक व्यक्ती लोकांवर होईल, ज्यांचे काम जुन्या गाड्या खरेदी विक्रीचे आहे. गाडीच्या विक्रीवर टॅक्स आकारला जाणार. समजा एखाद्या कारची किंमत दहा लाख रुपये आणि दोन वर्षानंतर पाच लाख रुपयांना विकल्यास त्या पाच लाख रुपयांवर अठरा टक्के जीएसटी भरावा लागेल. पण या कराची गणना इतके साधे नाही. घसरलेले मूल्य या गणनेच्या मध्यभागी येईल, म्हणजे कारचे मूल्य जे वापरल्यानंतर शिल्लक आहे. समजा दहा लाख रुपयांच्या कारची किंमत दोन वर्षात तीन लाख रुपयांची कमी झाली, म्हणजेच की घसरलेले मूल्य सात लाख रुपये झाले. अशा स्थितीत तुम्ही तुमची कार फक्त पाच लाख रुपयांना विकत असाल तर तुमचे मार्जिन आधीच ऋणात्मक म्हणजेच की दोन लाख रुपये होईल. अशा परिस्थितीत तुम्हाला नकारात्मक मार्जिनवर कोणताही जीएसटी भरावा लागणार नाही. पण त्या कारचे मूल्य तीन लाख रुपयांपर्यंत घसरले आणि तुम्ही पाच लाख रुपयांना विकली तर तुम्हाला दोन लाख रुपये नफा झाला असे मानलं जाईल आणि तुम्हाला त्यावर जीएसटी भरावा लागेल. नोंदणीकृत व्यक्तीला या घसरणीविषयी कर प्राधिकरणाला कळवावे लागेल. या मूल्याच्या आधारावर वापरलेल्या कारच्या विक्रीच्या मार्जिनवर जीएसटी लावला जाईल की नाही हे ठरवले जाईल. डेप्रिसिएशन मूल्याची गणना कशी करावी? वस्तू, मशीन किंवा मालमत्तेचे मूल्य वापर, वेळ किंवा वयामुळे कमी होते. सोप्या शब्दात बोलायचं तर जेव्हा आपण एखादी मालमत्ता खरेदी करतो तेव्हा त्याचे मूल्य कालांतराने कमी होते, त्याला डेप्रिसिएशन म्हणतात. जे स्ट्रेट लाईन पद्धत, शिल्लक कमी करण्याची पद्धत, उत्पादन पद्धतीची एक एक ए आणि वर्षाची बेरीज अंक पद्धत तीन प्रकारचे मोजले जाते. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.